महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखाद्या तीन चाकी रिक्षासारखं झालं. ड्रायव्हर एकच, पण मागच्या सीटवर तीन तीन मालक बसलेत. आता हे तीन पक्ष कोणते, तर भाजप, शिंदे गटांची shivsena आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी गट मिळून हे सगळे सत्ता चालवत आहेत. पण एकमेकांचा स्वभाव आणि राजकारण मात्र वेगळं आहे. आणि याचमुळं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची अक्षरशः तारेवरची कसरत सुरू आहे. महायुतीचं सरकार आल्यापासून दररोज कोणता ना कोणता मंत्री नको ते बोलतो किंवा असं काहीतरी वागतो की सरकारची रोज इज्जत जाते. Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री म्हणून तीन पक्षांना एकत्र सांभाळायचं आहे आणि त्यात हे मंत्री वेगळाच शो लावत आहे. त्यामुळे अखेर फडणवीसांनी आता शेवटचा अल्टिमेट दिला आहे. पण या अल्टिमेट नंतर तरी हे वादग्रस्त मंत्री सुधारतील का, हाच खरा प्रश्न आहे. खास करून शिंदे गटाच्या शिवसेनेचे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे काही मंत्री अशी काही बेताल विधानं करतात की विरोधकांना आयतच कोलीत मिळतं. त्यामुळे आता फडणवीसांनी शेवटी हात वर करून सगळ्या वादग्रस्त मंत्र्यांना सज्जड दम दिलाय. अलीकडेच मंत्रिमंडळांची बैठक झाली, त्यात Devendra Fadnavis यांनी थेट सगळ्या वादग्रस्त मंत्र्यांना फैलावर घेतलं. त्यांनी कोणाचीही भीडभाड न ठेवता स्पष्ट सांगितलं, मी सरकारचा प्रमुख आहे आणि यापुढे असले प्रकार चालणार नाहीत. तुम्ही काहीही बेताल वक्तव्य करता, चुकीचं वागता आणि नंतर तुमच्या नेत्यांच्या मागे लपून राहता, पण आता हे सगळं बंद करा. एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्यासमोरच त्यांनी हा दम भरला, ज्यामुळे मित्रपक्षांनाही आपण कुठे आहोत हे समजून आलं. फडणवीसांना माहीत आहे, सरकार तीन पक्षांचं असलं तरी सरकारची प्रतिमा जपण्याची मुख्य जबाबदारी त्यांचीच आहे. भाजपचे सर्वात जास्त आमदार असल्यानं सरकारची मांड त्यांच्याच हातात आहे. त्यामुळे आता कुणीही मनमानी कारभार करणार नाही असा त्यांचा स्पष्ट इशारा आहे. त्यांनी एक प्रकारे सगळ्यांसाठी एकच नियम लागू केलाय. त्यामुळे ज्या मंत्र्यांनी आतापर्यंत काहीही केलं आणि त्यांना कुणी काहीच बोललं नाही त्यांनाही आता धाक बसलाय. वादग्रस्त मंत्र्यांची भली मोठी यादी. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात जी काही धमाल सुरू आहे ती पाहता फडणवीसांचा राग अनावर होणं साहजिकच आहे. मग वादग्रस्त प्रकरणं या सरकारच्या काळात नेमकी कोणती घडली किंवा कोणत्या नेत्यांनी वादग्रस्त विधानं केली? क्रमांक 1 वर आहे संजय शिरसाट. अधिवेशनादरम्यान पैशाची बॅग घेऊन बसल्याचा व्हिडिओ एक व्हायरल झाला. संजय राऊतांनी तशा प्रकारचा आरोप केला. संजय गायकवाड आहेत, कॅन्टीनमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केली. योगेश कदम आहेत, यांच्या आईच्या नावावर असलेल्या डान्स बारच्या परवान्यावरून वाद झाला. संजय राठोड आहेत की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड विधिमंडळाच्या आवारात यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबई हाणामारी झाली. तर एक सगळ्यात ट्रेंडिंग असणारे माणिकराव कोकाटे आहेत, विधिमंडळात रमी खेळताना पकडले गेले किंवा याच्याही अगोदर त्यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली होती. या सगळ्या प्रकरणामुळे विरोधकांना सरकारला घेरण्यासाठी आयतं कोलीत मिळालं. दररोज होणाऱ्या या तमाशामुळे लोकांमध्ये सरकारबद्दल नाराजी वाढत आहे. विरोधक तर थेट कारवाईची मागणी करत होते, ज्यामुळे सरकारवर मोठा दबाव येत होता. म्हणूनच फडणवीसांनी आता कठोर भूमिका घेतली. आता प्रश्न हाच आहे, फडणवीसांनी खरंच कणखर भूमिका घेतली आहे, पण फक्त एका बैठकीत सुनावल्यानंतर तरी हे मंत्री खरंच सुधारतील का?
की काही दिवसांनी पुन्हा जुनाच कित्ता गरवणार? राजकारणात अशी कानउघडणी होणं काही नवीन नाही, पण ही कानउघडणी किती काय टिकते हे पाहणं महत्त्वाचं आहे. फडणवीसांच्या अल्टिमेट नंतर मंत्रिमंडळात शांतता राहणार की पुन्हा एकदा एखादा नवा वाद डोकं वर काढणार, याकडे आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातील हे मंत्री खरंच सुधारतील का, की फडणवीसांचा हा दमही हवेत विरून जाईल? फडणवीसांनी दिलेला शेवटचा इशारा खरंच मंत्र्यांच्या कानात गेल्यागत बसेल का? ते वादग्रस्त बोलणं वागणं थांबवतील का, की काही दिवस गप्प बसून परत जुनी सुरसुरी सुरू करतील? सरकारमधील हा कडक क्लास काही दिवस की महिनाभर परिणाम करेल की कायमस्वरूपी परिणाम करेल, हेच आता येणाऱ्या काळात पाहूयात. तुम्हाला या एकंदरीत काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.